Sir, there's a lot of there's lots of segment.
Sir, एक minute sir, नागपूरच्या नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. अ, बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचं तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृह गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय.
फेलियर मी म्हणणार नाही, कारण बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण आरोपी जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आरोपींना आपण पकडलेला आहे आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच. आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासामध्येच आपल्याला आपल्या ताब्यात येईल.
Yogesh sir, sir, there is a lots of pictures.
हे झालं Prashant कोरटकरांचं काय? Prashant Prashant Korat Prashant Koratkar कोरटकरचं काय?
Sir, lots, there's a lots of pictures in social media. There's accused. Sir, there is a lots of pictures on social media. The accused have a connection, some politician, and there's some pictures also are in social media.
सी, जो आरोपी है, basically he is an accused and accused never have any uh, he they never have any uh, they don't have any caste background. We don't see it as a uh, a political figure. We see them as an accused and he will be treated as an accused. We don't care. The police doesn't care if he is connected to any political person. That does not that will not affect uh, the action which we are going to take on him.
Prashant Koratkar समोर होता, आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते. मग दोन इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरला, त्याच्यावर आरोप आहे, गुन्हा दाखल आहे.
हां प्रशांत,
दोन दिवस तो माध्यमांसमोर बाईट देत फिरला आणि आता तो इंदोरला पळून गेला, त्याला कोण वाचवतोय?
नाही, त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल जर का कुणी चुकीचा शब्द जरी विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही. कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई ती त्याच्यावरती केली जाईल.
त्याला अटक करणार का?
गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल.
गुन्हा गुन्हा दाखल झाला नाही सर, आणखी काय हवंय?
गुन्हा गुन्हा केलाय का सर? त्यांनी
गुन्हा केला असेल तर नक्की अटक होईल ना, त्याच्यावर अटक होणार.
गुन्हा दाखल झाला म्हणून अटक होणार की नाही?
त्याला त्याला जे काही शोधायचं काम आहे चालू आहे त्याला अटक होईल.
सर, स्वारगेटच्या प्रकरणात याआधी सर याआधी याआधी तो आरोपी स्वारगेटमध्ये कधी आलाय का?
सर, मग सोलापूरकरांवर गुन्हा का नाही दाखल केला?
कधी गस्त घातली का त्यांनी? त्याची काही माहिती आपण घेतली का?
एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर मागील चार पाच दिवसामध्ये तो विविध बस स्टँडवरती जाताना आपल्याला दिसतोय, विविध बस स्टँडवरती तो आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला, व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असा व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाही आहे. आणि कदाचित त्याची मोडस ऑपरेटिंग असेल, जेव्हा तो सा आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून याच्यामध्ये खुलासे आपल्याला मिळतील. मला वाटतं आपण थोडा वेळ फक्त आपण संयम बाळगूया, नक्कीच आरोपी लवकर सापडला जाईल.
या सगळ्यानंतर शक्ती कायदा आणण्याची गरज आहे असं वाटते सर माग.
सुचवले होते, परंतु दरम्यान आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता I P सीच्या व्यतिरिक्त आता च्या ऐवजी आता बी एन एस एस हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे. शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या तरतुदी केल्या होत्या त्या ऑलरेडी आता बी एन एस एसमध्ये बऱ्यापैकी आलेल्या आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी ही नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल.
सर, नौ सौ से ज्यादा रेप केसेस एक साल में पुणे में रजिस्टर हुए हैं।
सर, पुणे शहरामध्ये सर सर पुणे शहरामध्ये दोन हजार
आपको लगता है कि पुणे पुलिस को आगे एक्शन कैसे लेना चाहिए ताकि ये रेप केसेस कम हो सके?
सर
नौ सौ से ज्यादा रेप केसेस रजिस्टर हुए पुणे में।
देखिए, जो रेप केसेस रजिस्टर्ड होते हैं, majorly those rape cases are, मतलब वो जो रेप होते हैं वो uh, किसी पहचान के आदमी के uh, द्वारा होते हैं, जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन उनके थ्रू होते हैं, तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं. अननोन पर्सन के थ्रू रेप होना, ये केसेस जो रेयरली होते हैं, लेकिन ज़रूर वो नहीं होने चाहिए. वो भी एक as a as a government we are definitely trying to curb those. और जो नोन पर्सन से जो रेप होते हैं उसमें बिल्कुल सोसाइटी में अलर्ट अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत ज़रूरी है और इसके ऊपर ज़रूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम्स है वो चालू है.
लॉ में क्या अमेंडमेंट्स होने चाहिए सर इसके लिए स्ट्रिक्टनेस?
ऑलरेडी लॉ में अमेंडमेंट्स हो चुके हैं. जो बी एन एस एस जो अभी देश में नया कायदा लागू हो, हुआ है, उसके उसके अंदर जो शक्ति जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था उसके जो भी फाइंडिंग्स थे वो सब बी एन एस एस में आ चुके थे. मेरे ख्याल से उसको भी इम्प्लीमेंट करना हमारे तरफ से चालू है.
सर, पुणे शहरामध्ये सर सर पुणे शहरामध्ये पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून
सर, हा गुन्हा सर हा गुन्हा एक मिनिट, एक मिनिट. हा हा गुन्हा हा गुन्हा आरोपी निष्पन्न होऊ नये म्हणून पत्रकारांना माहिती दिलेली असं म्हणणं आहे. पण ह्याच्या पूर्वी सुद्धा जे जे महिलांच्या अत्याचार संदर्भात गुन्हे घडलेले ते कायमच लपवले. परवा दिवशी खडकीमध्ये असाच गुन्हा झाला, तोही माहिती दिली गेलेली नाहीये. तर अशी मुद्दामून माध्यमांपासून माहिती का लपवली जाते?
पोलीस अधिकाऱ्यावर मी मगाशी मी मगाशी याचा खुलासा केला की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असती तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन सापडले ते मिळालं नसतं, म्हणून ते गरजेचं होतं.
नाही, याच्या पूर्वीच्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा माहिती लपवली जाते.
योगेश जी, योगेश जी, सर सर पुणे में बढ़ती लगातार क्राइम की sir एक सेकंड, एक सवाल सर, एक सवाल sir, sir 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 एक छोटा एक छोटा सा।
Thank you, thank you, thank you.